नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. लाडकी बहीण योजना अंतर्गत प्रत्येक महिलांना दरमहा पंधराशे रुपये थेट खात्यात जमा होऊ लागले होते. महायुतीच्या सर्वच नेत्यांनी या योजनेला प्रचाराचे मुख्य हत्यार म्हणून बनवले आणि त्याचा लाभ सरकारला झाला. अखेर या लोकप्रिय योजनेच्या जोरावर महायुतीने पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला. मात्र आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींची पडताळणी सुरू झाली आहे. विशेष म्हणजे ज्या लाभार्थींकडे चारचाकी वाहने आहेत त्यांची तपासणी केली जात आहे. तसेच ज्यांच्या नावावर बदल किंवा इतर कृती आढळल्यास त्यांची खातरजमा अंगणवाडी सेविका मार्फत घरोघरी जाऊन केली जाणार आहे. मात्र या योजनेसाठी सध्या सरकारकडे पुरेसा निधी नाही आहे, त्यामुळे अर्जाची काटेकोर पडताळणी केली जात आहे आणि पडताळणी पूर्ण झाल्यानंतरच फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता लाभार्थींच्या खात्यावर जमा होणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.